तर हे पब्लिक कसं काय, जय खानदेश. मी तुमना मित्र खानदेशना यूट्यूबर. आणि हा आजना टॉपिक आहे आपला Mani sahiba Tu गाणं. तर Mani sahiba Tu गाणं आज ट्रेंडिंगमा चाल राहणार, आजना भावमा ते ट्रेंडिंगमा आहे. तर मग ते गाणं ट्रेंडिंगमा कसामुळे आणि कसं त्यासनी शूट वगैरे करेले, काय त्यासना मा क्वालिटी येतस आणि आपण देखू त्यासनी मेहनत कशी करेले, सगळं काही देखूत. आणि चला व्हिडिओ सुरू करूत. चला मग चालना आहे का.
येडा बिडा का रे तू?
भाऊ, सॉरी सॉरी बरं का.
अरे, एवढा धावपळ कुठं चाललाय रे?
अहो, ती श्रावणी त्या पोराला लय बेदम मारू राहिली.
श्रावणी, चला बरं विनोद भाऊ, आपण बघू.
चला.
Doyama kajal lawnis tu, खाली वर जीव मना कर निस तू.
पब्लिक तुम्ही देखू शकतास की कशी ॲक्टिंग आहे. जसं म्हणजे तर ते एकदम रागीट स्वभाव त्यासनी पहिले सांगा की म्हणजे कोणाला तरी मारला नाही बा, तर मग त्या प्रकारे त्यासना ॲक्शन ते एकदम. आणि शेवट शेवटमध्ये स्माईल पण. आणि आता विनोद दादा त्याची स्माईल पण तशीच आहे की जशी एकदम म्हणजे जसं की कोणा मनमा एकदम प्रेम रास आणि ज्या टाईमला तो पोऱ्या स्माईल मारती पोरले देखस तीच एकदम म्हणजे कडक मा स्माईल आहे, एकदम कडक. म्हणून ना जसं की त्यासनी एकदम जबरदस्त ॲक्टिंग द्यायला त्यासना प्रकारे ते एक नंबर आवडणं आपले. आणि देखू जाते अजून पुढे त्यासनी कसं कशी मेहनत लिहिले, कसं कसं शूट करेले. चला तर पब्लिक आले असं देखाडेले की विनोद दादा त्यासना काही कुऱ्हाड बी नाही, म्हणजे ते जाऊ द्या. पण बाकी त्या दाखला ज्या पोरं येतच त्यासनी जे ॲक्टिंग करे देखा एकदम म्हणजे एकदम कडक, जसं की ॲक्टरच येत बा ते एकदम असं काही त्यासनी क्वालिटी करेल एकदम मस्त आवडणं आहे पण. आणि जे ते अजून ते श्रावणी ताईन त्यासना आहे म्हणजे दाखला ज्या दाखलपणे ज्या गेम खेळू आपण ते वाट एकदम युनिक वाटस ना, जे नवं देखायला भेटणार ना एक. जसं ते दाखला पोरा त्या बटाटे येतस आणि बट ते जुना जुना खेळ आपण ज्या पहिले खेळेल येतस दाखलपणे ते. आणि या पोरांजवळ हात ठेवा तो म्हणतं बापरे, तर ते एकदम त्यासना राग वगैरे म्हणजे एकदम त्यासनी त्यासना त्या डोळा वगैरे एकदम एकच नजर कडनं पूर्ण देख तर ते एकदम कडक वाटणं. आणि म्हणता नाही येनमा खरंच म्हणजे असं गाणामा जान टाका करता या अशा गोष्टी एकदम आहे राहतस. आणि श्रावणी ताईन त्यासनी तर बातच नाही की म्हणजे त्यासनी ते अरे देखू शकतस तुम्ही की त्यासनी कोणत्या प्रकारे ॲक्टिंग करेल. गाणं तर तुम्ही देखीलच बी, पण हाई जे मेन आहे जे असं म्हणजे नजर वर करानं इसनी एकदम कडक. हा ते हाय स्माईल, हाय परत स्माईल हाय म्हणजे हाय रस जसं की आपले जसं पाहिजे ना ते तसंच भेटणं ना, तर ते तर बरोबर ते आवडणं आपल्या की यसनी काम म्हणजे एकदम परफेक्टली करेल. आणि आज ते गाणं मिलियनना पार जायला ना 2 हप्ता व्हायलेत फक्त गाणाले. तर गाणं जेव्हा मी देखा म्हणतो बापरे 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 गाणं म्हणजे तेचनी ते पहिलं बी सीन आपण देखा की ते ते गागर वगैरे लिहिले तेचनी त्यांना बी मेहनतच आहे म्हणजे की ते टाईमच लागस ना सगळ्या गोष्टी करायला, सगळं ते त्यासनी स्टोरी वगैरे ते सगळं कधी सण इथलं बटा दिमाग मग आयडिया आणि सण. तर मी तुमले बात सांगास की या गाणाना सिंगर तुमले माहितीच होतीन आवाजवरून भैया दादा त्या बरोबर. आणि जो आता लेडीज आवाज आहे तो त्या आवाजनी म्हणजे एकदम एकदम पुरं ते रास ना मिठास पुरं ते भरी ना त्या गाणामा. शेवट शेवट जसं एकदम आवाज तो गाणाना आणि त्याच्या कडवायत त्या लिरिक्स आहेत एक नंबर. त्या बोलता आवडणार त्या ऐकडच मी तुमले
रोज देख चोरी चोरी माले, यान चित्त नहीं लागत कसाले. हुई गया प्यार ममना पागल, कस समजावू मी या पोराले. रोज देख चोरी चोरी माले, यान चित्त नहीं लागत कसाले. हुई गया प्यार ममना पागल, कस समजावू मी या पोराले. लाडी गोडी तुला कुणावना, फसाव नाही मी तुला जालमा. लाडी गोडी तुला कुणावना, फसाव नाही मी तुला जालमा. नको पडू रे मना तू प्यार मा, नहीं जागा रे तूने मना दिल मा. नको पडू रे मना तू प्यार मा, नहीं जागा रे तूने मना दिल मा.
एक सांगत ना आवाज म्हणजे आवाज होता. आणि असाच व्हिडिओ देखण्यासाठी लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करी ठेवा. असाच व्हिडिओ येत राहतील. आणि चला मग, जय खानदेश.